नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत पाचोरा शहरातील एका अतिशय गंभीर आणि सततच्या समस्याबद्दल. होय, मोकाट जनावरे आणि भटके कुत्रे यांचा सुळसुळाट. पाचोरा शहरातील नागरिकांनी याबाबत वारंवार तक्रार दिली आहे. भारत डेअरी रोडवर मोकाट जनावरे रस्त्यावर तुम्हाला बसलेले दिसत आहेत. छत्रपती शिवाजीनगर भागात सुद्धा रस्त्यावर मध्यभागी गुरे कसे बसले आहेत ते तुम्हाला दिसत आहेत. लहान मुले, वृद्ध नागरिक, महिलांना चालताना अडचण येते. दुचाकी चालकांना धडक होण्याची धोका कायम असतो. केवळ जनावरांचाच प्रश्न नाही, तर भटके कुत्रे हा मोठा धोका ठरत आहे. काही प्रकरणात पिसाळलेल्या कुत्र्याने नागरिकावर हल्ले केले. यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे नागरिक वारंवार तक्रारी करूनही पाचोरा नगर परिषद समस्याकडे गांभीर्याने पाहत नाही. पाचोरा येथील नगरपालिका मुख्य अधिकारी मंगेश देवरे यांच्याकडे नागरिकांनी लेखी तक्रार दिली आहे, पण अजूनही ठोस कारवाई दिसून येत नाही. इथं भडगाव नगर परिषदेकडून शिकण्यासारखं आहे. भडगावमध्ये मोकाट जनावरे पकडण्यासाठी विशेष मोहीम सुरू करण्यात आली. आतापर्यंत सत्तावीस गोरे पकडून गोशाळेत पाठवण्यात आली. सव्वीस भटक्या कुत्र्यांना पकडून जंगलात सोडण्यात आलं. मग प्रश्न असा, पाचोरा नगर परिषद अशी कारवाई का करू शकत नाही? भडगावला जमतं, मग पाचोराला का नाही? नागरिकांचा एकच स्पष्ट संदेश आहे, प्रशासनाने दबावाखाली का होईना पण तातडीने कारवाई करावी. पाचोरा शहर मोकाट जनावरे आणि भटक्या कुत्र्यांच्या भीतीत जगणार नाही. आता लोकांचे डोळे लावून आहेत, या समस्याकडे किती दिवसात काम करतात? याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर लोकांचा आक्रोश आणखी वाढेल. आणि हो, Aarogyadoot News या प्रकरणाकडे बारकाईने लक्ष ठेवून आहे. नागरिकांना हक्काचं सुरक्षित आणि स्वच्छ शहर मिळेपर्यंत आमचं लक्ष या विषयावर राहणारच आहे. तर हा होता आजचा Aarogyadoot Newsचा रिपोर्ट. तुम्हाला या विषयावर काय वाटतं? तुमच्या परिसरात सुद्धा अशी समस्या आहे का? कमेंटमध्ये नक्की लिहा. मी नरसिंग भुरे, भेटूया पुढच्या बातमीत. तोपर्यंत नमस्कार.